पॅनमधलं तेल गरम झाले की जिरे, मोहरी, बारीक कट केलेली हिरवी मिरची, किसलेलं आलं, ओला वाटाणा, हळद, हिंग टाकून एखाद मिनिट परतून घेऊया. त्यामध्ये उकडलेले बटाटे आणि काही मसाले टाकून आपण बटाट्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपली समोशाची भाजी तयार. आता मैदा घेऊन मैद्यामध्ये बारीक रवा, ओवा, तूप, मी चवीनुसार मीठ टाकून आपण थोडे थोडे पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळून घेणार आहोत आणि एक दहा मिनिटासाठी आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर आपण पोळपाटावर लंबगोलाकार अशी पोळी लाटून घेऊया आणि ती पोळी मधोमध कट करून आपण त्याला पाणी लावून घेणार आहोत आणि एक छान असा त्रिकोण तयार करून हा मधोमध चांगला प्रेस करून घेणार आहोत आणि अंगठा अंगठ्याच्या शेजारच्या बोटात ही पारी पकडून आपण त्यात बटाट्याची भाजी भरू, पाणी लावून एक मधोमध चून पाडून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर बरो बरोबर मधून आपण हे प्रेस करून घेणार आहोत आणि मग कडनी प्रेस करून घेऊया. अशा पद्धतीने आपला समोसे तयार झालेले आहेत. मध्यम तेल गरम करून गोल्डन कलरवर आपण हे समोसे दहा ते बारा मिनिटात तळून घेऊ.